आज आहे वीकेंडचा वार. पहिले याला बोललं जायचं बिग बॉसची चावडी, पण आता अ, बदललंय सगळं आणि आता बोललं जाणार आहे भाऊंचा धक्का. तर भाऊंचा धक्का कोणाला बसणार आहे? कल्ला तर होणार आहे. काल आपल्याला प्रोमो दिसला, कल्ला तर होणार आहे. प्रोमो म्हणजे बिग बॉसनी त्यांच्या आवाजामध्ये सांगितलं, खास शैलीत सांगितलं की उद्या रितेश भाऊंचा धक्का आणि उद्या कल्ला तर होणारच. तर आता या कल्ल्यामध्ये कोणाकोणाची क्लास लागणार आहे त्याच्याबद्दल आपण बोलूयात. मी आहे अ, मंदार, होय मीच मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. Yes, thank you so much. सगळ्या स्तरांवरून जे ॲक्ट रायडर्सला सपोर्ट मिळतोय त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांचे धन्यवाद. अ, मग ते इंस्टाग्राममध्ये असो किंवा यूट्यूबमध्ये असो, thank you so much. तर आता आपण थोडंसं बोलूयात की काय काय होऊ शकतं या विकेंडच्या वारला किंवा आपल्या भाऊंच्या धक्क्यावरती. आता रितेश दादा येणार, रितेश दादांची सुद्धा ही पहिलीच पहिलाच विकेंडचा वार आहे, पहिलाच भाऊंचा धक्का आहे. सो रितेश दादांवरती संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे की रितेश दादा कोणाची साईड घेतायत, कोणाला बॅश करतायत. आणि स्पेशली अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागू नये की निकी तांबोळी जी बिग बॉस हिंदीमध्ये गेम खेळून आली आणि ती स्ट्रॅटेजी इकडे जी वर्कआउट करण्याचा प्रयत्न करते आणि ज्या प्रकारे ती अपमानित करते पुढच्याला, मग तो कोणीही असो, आणि ज्या प्रकारची अ, तोंडातून शब्द काढतीये, जी फुलं उधळतीये, तर ते अ, ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती बोललं जाईल. तर डे वन डे वनमध्ये वर्षाताई वर्सेस निकी तांबोळी आपल्याला दिसलं. ह्याच्यामध्ये एक यांना शिक्षा दिली होती की तुम्ही फर्निचरवर बसायचं नाही. तिकडे वर्षाताई चुकून बसल्या, अरबाजही बसला, अभिजित सावंतही बसला, पण निकीने टार्गेट केलं वर्षाताईंना. पण हे टार्गेट करण्याच्या आधी निकीने ते प्री प्लॅन केलं होतं की ह्यांनी जर सांगितलं की मुलं मुली वेगळं बसायला पाहिजे, वर्षाताईंची एक चूक झाली जिथे ते मेकअप करताना टाईम घालवला की अरे हो आले मी आले मी, त्या ज्या गोष्टी झाल्या, त्याचबरोबर वर्षाताईंचं वारंवार माईक विसरणं, वर्षाताईंचं घरामध्ये झोपणं, या सगळ्या ज्या चुका आहे, रूल ब्रेक जे आहे ते वर्षाताईंकडून झालं. वर्षाताईंना रूल ब्रेकवरती शंभर टक्के बोललं जाणार या विकेंडच्या वारला. पण निकी तांबोळींनी त्यांच्याविरुद्ध जो स्टँड घेतला तर तो अरबाजच्या विरोधात का नाही घेतला, तो अभिजितच्या विरोधात का नाही घेतला? त्या तिच्या टीमचे जे मेंबर्स होते त्यांच्या ज्यावेळेस चुका होत आहेत त्यावेळेस हा स्टँड, या लेवलचा स्टँड का घेतला गेला नाही? तर तू एकाच व्यक्तीला का टार्गेट करते? सगळ्यात पहिल्यांदा कदाचित निकीला विचारलं जाऊ शकतं रितेश भाऊंकडून. आणि दुसरी गोष्ट हेही विचारली जाऊ शकते की म्हणजे तुझी भाषा कुठली आहे, म्हणजे तंगड्यावर करून झोपणं म्हणा, चाटायला लागणं म्हणा, हे दुसरा शब्द की तुम्ही तू चाटा अजून चाटा, म्हणजे हे काय, म्हणजे किती खराब वाटतं ना ते ऐकायला सुद्धा, थोडं वियर्ड, थोडं म्हणजे मराठी तर ह्याच्या आधी मराठीचे एवढे सीझन झाले अशा प्रकारची भाषा कुणालाच नाही वापरली गेली, भले तो इंडस्ट्रीतला मोठा असू दे किंवा छोटा असू दे. त्याच्याबरोबर म्हणाली की मला या शोमध्ये यायचंच नव्हतं कारण महाराष्ट्रातल्या लोकांची मेंटॅलिटी जी आहे ती अशी, त्या मेंटॅलिटीवरती बोललं गेलं आहे. सो या सगळ्या गोष्टी जे आहे निकीवरती बॅकफायर होणार आहेत आणि या जर बॅकफायर नाही झाल्या तर मग महाराष्ट्राला धक्का बसेल भाऊंच्या धक्क्यांवरती. पण कदाचित म्हणजे क्वचितच अशी गोष्ट चुकून घडू शकते, नाहीतर यावेळेस गॅरंटेड निकी तांबोळीची क्लास होऊ शकते. दुसरी गोष्ट, निकी तांबोळीचं कौतुकही होऊ शकतं की निकी तांबोळी नाही तर तुम्ही कुणी काहीच करू शकणार नाही, ती आहे म्हणून तुम्ही एवढं सगळं करताय, ती जर गेली तर बाकीच्यांचं काय वजूद आहे. सो याच्यामध्ये कोणाला धारेवरती धरलं जाऊ शकतं? योगिताला धारेवर धरलं जाऊ शकतं. तू काय करतेय घरामध्ये? कालच्या एपिसोडमध्ये तू-, तुम्ही मला सांगा कुठे योगिता दिसली असेल तर मी तुम्हाला सांगतो की अच्छा इथं इथं होती का. काल योगिता दिसली नाही. त्याचबरोबर निखिल दिसत नाहीये. निखिल एक लाईन काहीतरी बोलला, the wall between you and me, ते पण इंग्लिशमध्ये, त्याच्यानंतर पण तो दिसला नाही. त्याच्यानंतर, अ, घनश्याम वैभवला झापलं जाऊ शकतं. आता हे पहिल्या दिवसाचं बोलतोय, थोडं थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला समजेलच की काय काय पॉईंट्स तिकडे येऊ शकतात. तर हे निकी आणि वर्षाताईंचं जे आहे ती गोष्ट, अ, तिकडे दिसली, तर, अ, तिच्या भाषेवरती बोललं जाऊ शकतं. आणि वर्षाताईंना तू काय प्री प्लॅन करून टार्गेट करून आली का की ह्यांना मला टार्गेटच करायचंय, अशा प्रकारची गोष्ट, अ, तिला बोलली जाऊ शकते. अ, वर्षाताईंना रूल ब्रेक्सवरून बोललं जाऊ शकतं की तुम्ही थोडासा, अ, या गोष्टींचं भान ठेवा, तुमचा वारंवार बिग बॉसला सूचना द्यायला लागते की तुमचा माईक घाला. तर या गोष्टी आहेत. आता रूल ब्रेकची गोष्ट फक्त वर्षाताईंपुरती मर्यादित नाहीये, तर निकी तांबोळी जे दुसऱ्यांचे, अ, जे आहे रूल काढते, हिच्याकडून पण रूल ब्रेक झालेत. हे कदाचित Riteish दादा डायरेक्ट तिच्या तोंडावर सांगू शकतात की बाई घर एवढं अस्ताव्यस्त आहे, वर्षाताई तुला येऊन म्हणतायत की त्या सोफ्यावरती तुझं ते सामान ठेवलेलं आहे, ती सोफा सामान ठेवण्यासाठी आहे का? आणि तू त्याला त्यांना वर तोंड करून सांगते की, अ, मला तिथे ठेवायचं असेल, तुम्ही पण, तुम्ही पण ठेवा, ह्या काही गोष्टी असतील ते. अ, त्याचबरोबर निकी स्वतः तिथे बेडवर बसली होती, तिच्याकडून रूल ब्रेक झाला होता. तर अशा बरेचसेच रूल ब्रेक निकीकडून पण झाले आणि तिच्या ग्रुपकडून झाले. तर या गोष्टी बोलल्या जातील, शंभर टक्के बोलल्या जातील या विकेंडच्या वारमध्ये. तर हे झालं. त्याचबरोबर अंकिता वालावलकरनी एक पॉईंट जो घेतला होता तो सरळ सरळ मेकरच्या विरोधात होता की आमच्या एका मराठी माणसाची जागा गेली. तर हंड्रेड पर्सेंट अंकिताचा हा पॉईंट येण्याची दाट शक्यता या ज्या विकेंडच्या वारमध्ये, भाऊंच्या धक्क्यामध्ये, जिथे अंकिताला विचारलं जाऊ शकतं कदाचित की तू काय काय करते इथे घरामध्ये, आणि कदाचित तिला एक्झाम्पल देऊ देऊ शकतात की इरिनाने कसा स्वतःचा डिफेंड केला त्या नॉमिनेशनच्या टास्कमध्ये, जिथे तू डिफेंड स्वतःचा नाही करू शकलीस किंवा तू रडलीस किंवा ज्या पण गोष्टी असतील त्या. तर इरिना जिला मराठी येत नाही पण ती मराठीत बोलण्याचा प्रयत्न करते आणि ज्यावेळेस तिला बोलण्याची संधी मिळते त्यावेळेस ती अनेक वेगवेगळ्या प्रकारे तिच्या गोष्टी समजवण्याचा प्रयत्न करते आणि भाषा कुठेही इंग्रजी वापरत नाही. जी निकी, ज्या हे बाकी लोक आहेत जे इंग्रजी भाषेचा इस्तेमाल वापर करतायत, तर हे कुठे ना कुठे इरिनाकडून होत नाही आणि इरिना ही मराठी भाषेचा वापर करण्याचा प्रयत्न करते. मग ते मराठी भाषेचा प्रयोग असो किंवा घरातली एंटरटेनमेंट असो किंवा इरिनाचं जे आहे एकादशीचा उपवास, एकादशी कधी आहे प्लीज सांगा मला, हे जे बोलणं असो बिग बॉसला, तर ही संस्कृती जी आपली भारतीय संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती म्हणायला लागेल, ती संस्कृती जपण्याचं काम जी ही मुलगी करते बाहेरून येऊन इथे येऊन, तर कदाचित अंकिताचे डोळे उघडले जातील की ती मुलगी तशी नाही आहे, सो तुझ्याकडून ती चूक झाली आहे, हे होऊ शकतं.
बाकी त्याच्यानंतर नॉमिनेशनचा टास्कचा जो दिवस होता त्या टास्कमध्ये ह्यांनी जे झुंड बनून एका साईडला जे नॉमिनेशन केलेलं आहे त्याच्यावरती कदाचित त्यांना जाब विचारला जाऊ शकतो. याच्यामध्ये अरबाज निकीला तर चला ठीक आहे, दोघं एकमेकांसोबतच खेळतात, पण इथे सगळ्यात जास्त धाऱ्यावर धरलं जाऊ शकतं वैभवला की वैभव तुला टास्क नाही खेळायचा आहे का, ते भारदस्त शरीर ते हे तो असाच नॉर्मल उभा आहे, जो एक राऊंड तू काठी उचलली आहे त्या एक राऊंडला अरबाज खेळत नव्हता, नाहीतर कंटिन्यू तू नॉर्मली तिथे उभा आहे, तू कुठेही प्रयत्न केला नाही ती काठी उचलण्याचा, हे त्या ठिकाणी वैभवला बोललं जाऊ शकतं. दुसऱ्या दिवसाचं बोलतोय मी, बाकी अजून त्यांनी काय धमकी वगैरे ते नंतर बोलणार. त्याच्यानंतर वैभवची कान उघडणी केली जाऊ शकते, कसा तू बाहेर दिसतोय, आणि हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे या पोराला बोलणं, कारण हा पोरगा त्यांच्यामध्ये जसा खेळतोय तर त्यांनी त्याची पर्सनॅलिटी तर एंड झालेलीच आहे, बट महाराष्ट्रात त्याला ना तिरस्कार दिसतोय त्याच्याबद्दल, वैभवच्याबद्दल. तर वैभवनी जितक्या लवकर यांचा ग्रुप सोडून एक वेगळा स्टँड घेणं गरजेचं आहे. असं नाही मी म्हणत की त्यांच्या ऑपोजिटमध्येच जा, पण एक स्वतःचा वेगळा स्टँड असू देत. तू त्यांच्यासाठी बोलतोय, त्यांच्यासाठी भांडतोय दुसऱ्यांसोबत, तर हे कुठे ना कुठे चुकीचं आहे. हे वैभवची कदाचित कान उघडणी होऊ शकते, घनश्यामची पण कान उघडणी होऊ शकते. घनश्याम काय रे बाळा, म्हणजे निकीच्या मागेच फिरायचं आहे का घरभर, त्याच्यापेक्षा वेगळं काही गोष्ट तुला करायची नाही का शोमध्ये, तर हे घनश्यामला कुठेतरी विचारलं जाऊ शकतं. तर घनश्याम वैभवची कान उघडणी होईल. यांच्यामधलाच एक तिसरा मेंबर, अरबाज आणि निकी जर सोडली, त्यांच्यामधला तिसरा मेंबर म्हणजे जान्हवी. जान्हवी घरामध्ये कशासाठी आली हे तिला प्रश्न नक्कीच विचारला जाऊ शकतो. बाकी पूर्ण या गोष्टींमध्ये ज्यावेळेस वर्षाताईंवरती असे शब्द उच्चारले जात होते तर स्टँडची गोष्ट जी होती, आपल्याला आपण असंख्य वेळा बघितलेलं आहे की विकेंडची जेव्हा चावडी असते किंवा विकेंडचा वार असतो, आता तो भाऊंचा धक्का आहे, त्या विकेंडच्या वारमध्ये ना बऱ्याच वेळा स्टँड न घेण्यावरून ना यांना टार्गेट केलं जातं की कोणी स्टँड घेत नाही, स्वतःचा स्टँड घेत नाही, आणि जर तुमच्यासमोर अन्याय झाला तर त्याचा स्टँड घेत नाही. तर मग जर एखादी व्यक्ती अशा प्रकारचे शब्द वापरते तर बाकीचे लोक का शांत बसतायत? नंतर जाऊन बोलणं की ही चुकीची बोलली तिथे असं बोललं, तर त्याच्याऐवजी तुम्ही स्टँड का घेत नाही? आणि आता स्टँड घेणं तर लांबची गोष्ट, वर्षाताईंसोबतचं भांडण असो किंवा नॉमिनेशन टास्कमध्ये वर्षाताईंना काळ्या मनाची बाई वगैरे बोलणं असो, या प्रत्येक गोष्टीमध्ये जी जान्हवी आहे ती खूप जास्त मजा घेताना दिसली आहे. एवढंच नाही तर वर्षाताई ज्यावेळेस झोपत होते तर काल ती म्हणाली की मला बेड असून मला खाली झोपायचं आहे, मला नाही झोपायचं आज बेडवरती. तर या ज्या गोष्टी, आणि दुसऱ्या दिवशी म्हणते की मी जाणून बुजून वर्षाताईंना त्रास देत होते, हे जान्हवीचं जे वागणं आहे तर कदाचित जर सगळ्यात जास्त निकीपेक्षा जास्त कोणाची क्लास घेतली जाईल तर ती कदाचित जान्हवीची घेतली जाईल. आता पाहूया, आता भाऊंचा धक्का ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्याला समजेल की आजच्या विकेंडच्या वारमध्ये काय काय होणार आहे. वोटिंग लाईन्स आता ऑफ झाल्यात, मी सांगतो तुम्हाला वोटिंग ट्रेंड कसे आहेत ते. तर अशा प्रकारची गोष्ट आहे. तर पाहूया आता बाकीच्यांना या नॉमिनेशनच्या टास्कमध्ये एक इम्पॉर्टंट गोष्ट दिसली की अरबाज प्रयत्न करत होता, अरबाजचा हातच एवढा लांब आहे असं वाटतं की भाई तो त्याच्यावरतीच बसला होता त्या काठीवरती, पण बाकीच्यांनी प्रयत्न नाही केला, बाकीच्यांनी आपली स्ट्रॅटेजी यूज नाही केली, याच्यावरून बाकीच्या लोकांना बोललं जाऊ शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टी दुसऱ्या दिवशी घडल्यात, जिथे जो आपला पुरुषोत्तम दादा आहेत त्यांनी जो स्टँड घेतला नॉमिनेट झाल्यानंतर, तर त्यांनी तो तसाच आधीपासून का नाही घेतला आणि का ते स्वतःला गप्प गप्प ठेवतायत, जसं बाकीचे ठेवतात तसं ते स्वतःला गप्प गप्प का ठेवतायत? जर तुमच्याकडे एवढे चांगले शब्द आहेत तर तुम्ही त्या शब्दांचा एक ढाल बनून का पुढे जात नाही? तर ह्या गोष्टी तिकडे कदाचित बोलल्या जाऊ शकतात आणि बोलल्या सुद्धा पाहिजे. जर पुरुषोत्तम दादांवरती बोललं नाही गेलं तर पुरुषोत्तम दादा बिग बॉसमधून इविक्ट होणार असंच आपण समजून घ्यावं. ओके, त्याच्यानंतर जे आहे आर्या वर्सेस निकीचा ग्रुप. आर्याचं या विकेंडच्या वारमध्ये मला असं वाटते, पर्सनली मला असं वाटते, मला तिने जितका स्टँड घेतला, कारण या ग्रुपच्या ऑपोजिटमध्ये जाणं अवघड होतं. या ग्रुपने भले तिला वाचवलं असू, भले हिनी त्यांना अंडी दिलेली असू, जे पण असू, पण जिथे चुकलं तिथं आर्याने एक स्टँड घेतला आणि आर्याच्या या स्टँडवरती हिचं कौतुक घेतलं केलं जाऊ शकतं की ही एक अशी मुलगी होती जिने स्वतःसाठी ती लढली आहे, भले ती कुठली गोष्ट असू तिला पटली नाही, तिने जाऊन बोलली. आणि ह्या आर्याला ज्यावेळेस वैभव थांबवण्याचा प्रयत्न करत होता, तुझा काय संबंध आहे याच्यामध्ये, तर इथे कदाचित वैभवची पण त्या ठिकाणी क्लास घेतली जाऊ शकते आणि आर्याला त्या ठिकाणी प्रेस केलं जाऊ शकतं या विकेंडच्या वारला Riteish दादांकडून की आर्या तू जो स्टँड घेतीये तो जबरदस्त आहे आणि तू अशीच खेळतला, नॅचरल गेम तुझा राहू दे. तर ह्या गोष्टी होऊ शकतात. कारण आर्याने एक गोष्ट बोलली होती की कपल स्ट्रॅटेजी आहे आणि याच्यावरती निकिता तांबोळीने एक शब्द बोलला होता की चीप जे शब्द आहेत हे तुझ्याकडून चीप थिंकिंग जी आहे ती तू तुझी दिसतीये, पण चीप थिंकिंग तिला त्यावेळेस नाही वाटलं ज्यावेळेस स्टेजवरच तो पोरगा म्हटला होता तो अरबाज की आता तुला घरामध्ये फक्त मीच दिसणार, माझीच बॉडी दिसणार, माझ्याच हे दिसणार, असं तो अरबाज ज्यावेळेस हिला म्हटला त्यावेळेस तिला हे नाही दिसलं. त्यावेळेस Riteish भाऊंच्या समोर तिने बोललं नाही की बघा त्याची कशी चीप थिंकिंग आहे, मी त्याच्याकडे का बघेन, कोण येतो, कोण लागून गेला, तू काय शाहरुख खान आहे का, असं काही बोललीच नाही ती. तर त्यावेळेस तिला ते नाही वाटलं. घरामध्ये ती ज्यावेळेस त्याला खायला घालते, थांब माझ्या बाळाला खाऊ घालू दे, त्यावेळेस तिला चीप नाही वाटत. तर ह्या कदाचित गोष्टी आहेत. आता ही कपल स्ट्रॅटेजीवरती आर्यानी स्टँड घेतला, आर्यानी जे काय ते क्लिअर केलं, तर कदाचित बिग बॉसच्या घरामध्ये Riteish दादा यांना क्लिअर करायला लावू शकतो की तुमचं काय ते सांगा ना जरा, तुमचा तो कपल आहे की काय आहे, प्रेम आहे का दोस्ती आहे काय ते सांगा जरा सगळ्यांना, कारण आम्हाला पण कळू देत. <laughs> आम्हाला कोणत्या मुलींनी असं हे जाऊन असं खाऊ वगैरे नाही घातले कुठली मैत्रीण, एवढं चांगलं विषय. तर हे कदाचित यांना यांची स्ट्रॅटेजी विचारू शकतात की तुमचा काही प्री प्लॅन आहे का, इथं येऊन कपल बनायचं आहे आणि ह्यांना ह्यांना टार्गेट करायचं आहे, एक असा ग्रुप बनवून खेळायचं आहे, तर हे कदाचित बोलू जाऊ बोललं जाऊ शकतं. त्याच्यानंतर सूरजचं कौतुक होईल, कारण सूरजने काल जे स्टँड घेतलंय, म्हणजे एक गोष्ट तुम्हाला माहितीच असेल, सूरज एकदा निकीला बोलला होता की ए निकी यार तू ते इंग्लिशमध्ये नको ना बोलू, आपण इकडे मराठी शोमध्ये ना, तर मराठीमध्ये बोल ना. तर निकीने त्याला पण उद्धटपणे आन्सर दिलं होतं की तुझ्या बोलण्याला काय महत्त्व आहे इथं, तुझं कोण ऐकतंय असं, म्हणजे इतकं घालून पाडून. अरे निकी, त्याला जेवढे लोक बघतात ना तेवढे तुला शिव्या घालतात, म्हणजे अशी गोष्ट सध्या आहे बिग बॉसच्या घरामध्ये. त्या सूरजबद्दल तर तू बोलूच नको. पण आता आपण विकेंडच्या वारचं बोलतोय, माझे ओपिनियन मी रिव्ह्यूमध्ये ठेवलेत. तर सूरजचं कौतुक केलं जाऊ शकतं की सूरजने निकीची चूक दाखवून दिली, सूरजने निकीला स्पष्ट तोंडावर नकार दिला की ती मेकअपचा बॉक्स मी हातात नाही धरू शकत बाई, ते तुझं तुझं तिकडे घेऊन जायचं तिकडे घेऊन जा. ही दुसरी गोष्ट.
तिसरी गोष्ट, सूरजला कन्फेशन रूममध्ये जाऊन जे ती त्याला ओपन अप होण्यासाठी बिग बॉसने चिअरअप केलं, तर कदाचित रितेश भाऊ यापेक्षा जास्त चिअरअप त्याला करू शकतात. आणि मग भाई त्याचा तो जर एकदा पेटला ना तर निकी कधी विझून जाईल तुम्हाला काही म्हणजे काही नाहीच राहिलं बाकीचं काही. तर हे सुद्धा तिकडं तुम्हाला पाहायला मिळू शकतं. सूरजचं कौतुक होईल, सूरज जेवढं खेळला तेवढं अप्रतिम खेळला आणि सूरजची आणि इरिनाची एंटरटेनमेंट लोकांना आवडती हे सुद्धा बोललं जाऊ शकतं हंड्रेड अँड वन पर्सेंट. त्याच्यानंतर आता बघा हिंदीत आहे ना, हिंदीत वीकेंडच्या वारचे पॉईंट्स येतच नाही, वीके सॉरी वीकडेजचे पॉईंट येतच नाही. वीकेंडचा वार तर ते अनिल कपूर काय तिकडे टास्क घेऊन त्यांच्या त्यांच्या टंगळ मंगळ करून काय केलं त्यांनी त्यांचं त्यांना माहिती. पण इथे जे आहे इथे मराठी बिग बॉस आहे, मराठी बिग बॉसमध्ये वीकडेजमध्ये जे जे गोष्टी घडतात त्या गोष्टींचे पॉईंट्स येतातच. तर असं सगळं आहे. त्याच्यानंतर जर गोष्ट करायची झाली, thank you Rohan Mhatre for twenty rupees super chat. त्याच्यानंतर जर पाहिलं तर योगिता पुरुषोत्तम, आता हे मी काही नावं सांगतोय, योगिता, पुरुषोत्तम दादा आणि निखिल जो आहे त्याच्याबरोबर मी अंकिताचं सुद्धा याच्यामध्येच नाव घेईल. तर ह्या चौघांना विचारलं जाऊ शकतं की तुमच्या शोमध्ये काय आहे, म्हणजे तुम्ही काय करायला आलेत आणि तुम्ही काय करताय घरामध्ये. त्यातली अंकिता तरी थोडीफार दिसतीये, पण निखिल, पुरुषोत्तम दादा आणि योगिता झिरो, म्हणजे दिसतच नाहीये कुठे, त्यांना शोधायला लागते. अच्छा या कोपऱ्यात बसलेत का, अच्छा या ग्रुपमध्ये इथे थोडंसं डोकं दिसतंय, अच्छा इथे होती बरं का आत्ता ती दिसली, अशा प्रकारे गोष्ट आहे. सो ह्यांना सगळ्यात पहिल्यांदा जागं करायचा प्रयत्न करतील की करा नाहीतर जावा, असं काहीतरी आहे. त्याच्याबरोबर जान्हवी, वैभव आणि घनश्यामला सांगितलं जाऊ शकतं की तुम्ही शेपूट दिसताय आणि जर तुम्हाला शेपूट म्हणून खेळायचं असेल तर हा शो तुमच्यासाठीच आहे. आणि याच्यातून जान्हवी वैभवचे डोळे जर नाही उघडले तर त्या घनश्यामचे नक्कीच उघडतील. हां, तर पाहूया आता काय आहे ते. त्याच्यानंतर अजून एक चार जणांची नावं घेईल मी, सॉरी तीन जणांची नावं घेईल. एक अभिजित सावंत, एक पॅडी आणि एक धनंजय पवार. धनंजय पवार तरी लास्ट डे जर आपण बघितलं तर स्टँड घ्यायला घेताना दिसला आहे. मग तो वर्षाताईंसोबत रात्री झोपतानाचा स्टँड असो किंवा ग्रुप बनवण्याचा एक स्टँड असो किंवा स्ट्रॅटेजी मेकिंगचा बाकीचा प्लॅन असो, तर धनंजय पवार तेवढा स्ट्रॅटेजी करताना दिसलाय. पण त्याला अजूनसुद्धा त्याला बोललं जाऊ शकतं की अजून ओपन अप तुला व्हायला पाहिजे. पॅडीला जसं बिग बॉसने तिथेच म्हटलं की तुमचा काय प्लॅन आहे की नाही, जसं नॉमिनेशन टास्कमध्ये अनाउन्समेंट झाली की पॅडी तुम्ही पण लवकर जागे व्हा, तर पॅडीला सुद्धा जागा होण्यासाठी सांगितलं जाऊ शकतं. पॅडी पण खूप कमी दिसतोय, फक्त ना ह्याला त्याला सजेशन देणं असं त्याचं दिसतंय पॅडीचं. आणि अभिजित सावंत पहिल्यांदा थोडा कन्फ्यूज वाटला की इकडे जाऊ की तिकडे जाऊ, पण आता कम्प्लिटली त्यांच्या अपोजिटमध्ये जाऊन ह्या साईडला आलेला आहे. पण अभिजित सावंतची अजून गेम खुलून यायची आहे, सो अभिजित सावंतचं पण तिकडे या गोष्टी बोलल्या जाऊ शकतात आणि त्याला पण ओपन अप होण्यासाठी चिअरअप केलं जाऊ शकतं. बाकी इरिनाचं कौतुक होणार गॅरंटेड. आणि शेवटच्या दिवसावरती मी आता येतो, म्हणजे कालचाच दिवस, वैभव चव्हाण जो आहे, भारदस्त शरीर, बॉडी बिल्डर, त्याने जी धमकी दिली आहे वर्षाताईंना, ती धमकी कोणालाही देऊ, वर्षाताई आहे म्हणून त्याला ओरडलं जाणार असं नाही, ती कोणालाही धमकी देऊ, ती खूप जास्त चुकीचं वाटलं. ज्या पण गोष्टी आहे की मी जर धमकी दिली तर तुम्ही समजणार पण नाही, तुम्हाला हे होईल आणि ते होईल, ज्या ज्या लेवलनी किंवा ज्या चढ्या आवाजात ज्या बेसमध्ये तो बोलत होता त्यांच्यासोबत, की लई शायनिंग नाही मारायची माझ्यासमोर, हे जे बोलणं म्हणजे आपण एखाद्या बारीक पोराला म्हणतो, ए काय शायनिंग मारतो माझ्यासमोर चल, असं एखाद्या बारीक पोराला म्हणतो, त्याला पण बोलताना आपण विचार करतो, थोड्या वेळ म्हणतो ये बाबा तुला वाईट वाटलं का, अरे मी मजाक करत होतो असं. पण एखाद्या मोठ्या माणसाला लय शायनिंग नाही मारायची माझ्यासमोर, भाई तू कोण आहे, तू कोण आहे? तर वैभवची इथे तगडी क्लास घेतली जाऊ शकते, कारण पहिली गोष्ट ना तो कधी त्याच्या टीमच्या ऑपोजिटमध्ये गेलाय, ना त्याला कधी त्याच्या टीम मेंबरच्या चुका दिसल्या, या सगळ्या गोष्टी आहेत आणि या गोष्टींमध्ये वैभवची क्लास घेतली जाऊ शकते. आता फक्त एकच माणूस राहिला सगळ्यात शेवटी, तो म्हणजे अरबाज. अरबाज त्याचा गेम खेळतोय, मी तुम्हाला सांगतोय अरबाजनी परफॉर्मन्स दिलाय नॉमिनेशन टास्कमध्ये, त्यांनी काठी उचलली आहे, भले लोक त्याला हेट करत असो किंवा काही करत असो, त्यांनी त्याचा त्याचा गेम खेळला, त्यांनी त्याची त्याची स्ट्रॅटेजी वापरली आहे, कदाचित त्याचं कौतुकही केलं जाऊ शकतं, फक्त त्याला सुद्धा बोललं जाऊ शकतं की तुझ्या टीममध्ये जर चुका होत असतील तर तू त्यांच्या साईडनी पण बोल, त्यांना पण बोल तू चुका करत आहे. तर अशा प्रकारची सगळी गोष्ट आहे. तर पाहूया आता काय आहे आणि कसं आहे हे. बाकी तुम्हाला काय वाटतंय, कोणाकोणाची क्लास घेतली जावी, थोड्याच वेळात येऊन सांगतो मी की कोण वरती आहे, कोण टॉपला आलंय, काय झालाय का बदल. मला अजूनपर्यंत पोल्स नाही आले, तर ते पोल्स आल्यानंतर तुम्हाला सांगतो की काय बदल झालाय फायनल वोटिंग ट्रेंड्समध्ये आणि कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर थोड्या वेळेस थांबा, जसं माझ्याकडे येईल ते मी तुमचा तुम्हाला इथे नक्कीच सांगेन. बाकी तुमच्या कमेंट्स मी संध्याकाळी वाचतो. एकच कमेंट घेतो. बी एम सॉंग्स काय म्हणतात, अंकिता कशी वाटते भावा तुला, अंकिता कशी वाटते भावा तुला. खूप वेळा तू एकच पॉईंट विचारलाय. अंकिता मला छान वाटते, स्वभाव छान वाटतो तिचा, फक्त खूप जास्त इमोशनल आहे आणि एवढं इमोशनल बिग बॉसच्या घरामध्ये राहायला नाही पाहिजे की म्हणजे भांडी घासताना आवाज झाला तर कदाचित तिला त्रास होतोय, भांडणाचा पण त्रास होतोय, म्हणून ती भांडणापासून लांब राहायला पाहिजे. घरच भांडणाचं आहे, या घरामध्ये अजून खूप काही बघायचं राहिले. पाच सहा दिवस, एक आठवडा झालेला आहे, किती सोळा पंधरा सोळा आठवडे I think माझं हे गेलेलं आहे, बॅटरी संपली आहे. सो माझा जर आवाज येत असेल तर मी हा व्हिडिओ इथे संपवतो. बाकी मी संध्याकाळी भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Act Riders. Okay, battery charge.